भाजी घ्यायला चाललोय सकाळ सकाळ झोपेत उठून. लग्न झाल्या झाल्या पहिला आम्ही हे जायचो ट्रेकिंग साठी, मस्त आवरून बिवरून पहाटेचं उठून.
ट्रेकिंग साठी.
आणि आता कुठं जातोय? भाजी घ्यायला.
भाजी आणायला. भाजी आणायला चला रे बाबा.
कारले लागतंय आणि नवऱ्याने उठवलंय. आज तुम्हाला उतरल्यावर बोलते, आवाज येणार नाही. केस नीट करू द्या हिरोला केस.
काय घेणार? काय घ्यायचं तू?
भाजी
कुठली घेणार?
जिथे चालती.
फळं घ्यायची असतील ना अजून?
आणि ह्या वेळेला मला पळवायचं नाही अजिबात, आधीच सांगते. घरात ठेवून ठेवून काय करायचं?
आज लय गर्दी आहे. आज लय गर्दी आहे.
हा, आपण लवकर आलोय असं.
आज हा आपण लास्ट टाइम जरा आम्ही लेट आलतो ना, त्याच्यामुळे एवढी गर्दी नव्हती.
9 वाजता आलो.
आज खूप जास्त गर्दी आहे. तर आम्ही मेन मेन भाज्या घेणार, कारण की मला भूक लय लागली आता.
सांगितलं होतं बिस्किट खा, मी खाल्लंय. 50 रुपये.
बघूया कसले. स्ट्रॉबेरीसाठी किती संघर्ष.
भाजी घेऊन झाली. आता म्हणलं आज इडलीचं बॅटर तर भिजवलेलं नव्हतं, तर इथनं रेडीमेडच घेऊया आता.
पैसे घेऊन
पिशवी बघा कशी पकडून बसले संसारी माणूस.
तुझ्यासाठी.
आले मी घेऊन. आता सगळं घेऊन झालं, आता आम्ही घरी चाललोय. आणि गेल्या गेल्या आता ही इडली बनवायचंय. आणि वाजलेले आहेत 9. वडापाव घेऊया, वडा 2.
आता इडली करायची ना.
मग ते बनवूस तर भूक नाही लागणार का?
नको
हा घेऊया ना.
ना. हा
अहो बनवूस तर भूक नाही लागत का?
काय काय प्रीती ग?
घेऊया चला.
मध्ये चेंज झालेलं आहे. आता आमचं ठरलं होतं की डोसे बनवायचे, पण आता आम्ही ठरवलं की डोसे प्लस इडली बनवायची. म्हणून तिला म्हणलं सांबरची पण चटणी, सांबरचा मसाला घे आणि नारळाचं खोबरं पण. आता ती गेली आणायला दुकानात. मी इथं थांबलोय गाडीवरती पिशवी घेऊन. तर बघूयात घरी जाऊन बनवायचं आणि खायचं ना आराम करायचं. बघत पलीकडच्या दुकानात नाही भेटला नारळ, आता दुसऱ्या दुकानात आलोय. वेळ खूप झालाय, 9 वाजून 8 मिनिटं, जवळपास 1 तास झाला मी बाहेर. भूक लय लागल्या मला. तिला मी खायला दिलं तर घरी, मी सकाळ सकाळी तिला म्हणलं तू चहा बिस्किट खा, मी थोडीशी तुला हे उपाशी पोटी नको जायला म्हणून पाठवलं. तिच्या पायात मीच उपाशी राहिलो. मला आता लय भूक लागली. आले शेवटचं राहिलं तर नारळ घेतोय, तर पटकन जाऊया आणि पटकन तिला काहीतरी बनवायला लावूया. लय भूक लागली. अजून दूध घ्यायचं, दूध कॅन्सल करतो, दुपारनंतर आणायला गेलो.
भाजी वगैरे घेऊन आलो, सगळं झालं आणि आल्या आल्या आम्हाला दोघांना पण एवढी भूक लागली ना की आता म्हणलं दुसरं काही करत बसायचं नाही, नुसतं आधी फ्रेश तर झालोच होतो आम्ही. आता मी इकडे सगळं बनवून ठेवलेलं आहे. इडल्या गरम आहेत त्यामुळे थांबली आहे. तुम्हाला दाखवते, ह्या माझ्या इडल्या गरम आहेत थोड्याशा, त्याच्यामुळं त्याला तर ठेवल्यात. ही चटणी बनवली आहे ओल्या नारळाची आणि इकडे सांबर बनवून ठेवलेलं आहे. सांबरमध्ये आज आहे ना शेवग्या शेंगच नाहीत, कारण मी आणायच्याच विसरले. तिथून आणायच्या होत्या पण शेवग्या शेंग मला दिसल्याच नाहीत, त्यामुळं मग आणायच्या पण राहिल्या आणि आम्ही जास्त खात पण नाही, त्यामुळं शेवग्या शेंगचं एवढं काही वाटत नाही. तरी पण सांबार छानच बनतो. आम्ही आधी नाश्ता करून घेतो, मग तुमच्याशी बोलते. त्यांचा फोन चाललाय, तोपर्यंत बाय बाय. क्या खाएंगे?
आज की पार्टी मेरे तरफ, भूक लगी भूक लगी जोरों की भूक लगी.
<laughs>
कोंबडा आहे आज.
कोण बनवणार आहे?
देसी मुर्गा. तूच बनवणार आहे, मी नाही बनवणार आहे. या येडबीड लागले का?
का बघा बघा कसे आहेत. सगळ्यांना वाटतं माझा नवरा लय काम करतो. सगळेजण मला म्हणतात की तुझा नवरा इतका काम करतो. नाही, त्यांच्या मागे लय लागायला लागतं, त्यांच्या मूडनुसार काम असतं तेव्हा ते काम करतात. आज मूड नाही, आज दिवसभरात त्यांनी काही मला मदत केलेली नाही, त्याच्यामुळे आज पण त्यांचा मूड नाही. बघू थोडंसं लाडीगुडी लावून ब्लॉगच्या नावाखाली घेते त्यांच्याकडून करून. <laughs> पिशवी का लपवत आहे?
काढ ना हे खोल. ही पिशवी कधी आणलीस तू?
घरातलीच आहे.
हा का?
घरात बऱ्याच स्टॉक असतो पिशव्यांचा. कॅशची सवय नाही साहेबांना.
तर आत्ता आमचं चाललं आहे की संध्याकाळी काय बनवायचं, बिर्याणी बनवायची की नॉर्मली बनवायचं. म्हणजे नॉर्मली म्हणजे चपाती आणि आपलं
आपलं
सुकं चिकन आणि रस्सा एकदम
आपल्या नावावर केलंय.
चांगलं, एकदम चमचमीत खायला. तर खूप इच्छा आहे माझी तर मला असं खायची, पण माझ्या बायकोची इच्छा म्हणजेच आपल्या तोंडाला पावडर लावताना घावलेली आहे.
कधीतरी लावू द्या की.
कधीतरी लावू द्या नाही की जसा मी ब्लॉग चालू केलाय तशी व्हिडिओ मध्ये तोंडाला पावडर लावायला सुरुवात केली. माझं असं नसतं. आपण
केस
काय केस?
बघ काय हो.
अरे विस्कटली, सॉरी सॉरी सॉरी. बरं तू काय बनवणार आहे ते तरी सांग.
माझा बस चालला तर मी काहीच बनवणार नाही.
असं नको बोलू, सांग ना.
तुम्हाला काय खायचंय सांग.
मला मला सगळं लय काय काय खायचं.
काय?
भाजी, चपाती बनव, रस्सा बनव, चिकन बनव, सुक्का चिकन बनव आणि मग मस्तपैकी खाऊया आपण. तर फ्रेंड्स, तुम्हाला एक आम्हाला गोष्ट विचारायची आहे की आम्ही असं आमचा फोटो आहे, तर काय कोणाला आयडिया असेल अजून आम्हाला असे फोटोज बनवायचे आहेत, कारण की आम्ही प्लॅन केलेला आहे येणाऱ्या ब्लॉग्समध्ये काहीतरी नवीन नवीन करायचं आम्हाला.
अजून काय फरमाईश?
तर आमचे फोटो आहेत तर आम्हाला ते फ्रेम्स बनवून घ्यायचे आहेत, है ना. म्हणजे एक असं वॉलसाठी आम्हाला डेकोरेशन करायचं. तर बघ तुम्ही सजेशन द्या कमेंट्समध्ये, कसं करा काय करा, है ना, बरोबर ना. तर चल बनव, चल स्वयंपाक.
अजून काय फरमाईश?
नाही काय, तेवढीच.
ओके, नमस्कार, जातो.
चला चल चल चल. काय करते ह्याच्यातनं काढते का सामान? ओ हो हो हो, काळी पिशवी, काळी पिशवी.
बिर्याणी मसाला आणलेला.
बिर्याणी कॅन्सल झालेली आहे मित्रांनो आमची. बिर्याणी मसाला आमचा हा आता असाच ठेवणार आहे आम्ही फ्रीजमध्ये. फ्रीजमध्ये ठेवू ना? तर आम्ही असं
नाही, असू द्या, पण थोडा टाकायचंच आहे.
चिकनमध्ये बिर्याणी मसाला.
हा, छान लागतो.
ठीक आहे, मी इथं ठेवून दिलाय, बाकीचं तू बघ. ओके,
डोकं चालत नाही
आता काय करणार आहे सगळ्यात पहिलं?
आता सध्या तरी.
बरं ते जाऊ दे, आपले 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, याच्यावर काय म्हणायचं आहे तुला?
अरे हा, ते सांगायचंच राहिलं. इथं कॅमेरा ठेवा, आपण दोघं बोलूया.
मित्रांनो आमचे 10,000 सबस्क्राईब, सॉरी 11,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे तुमच्या कृपेने.
11,000 झाले. हा,
म्हणजे बघू शकता माझा ह्याच्यावरती आशीर्वाद आहेच, त्याचबरोबर
परत केस विस्कळतात.
तुमचाही आशीर्वाद आहे, त्याच्यामुळं आपला चॅनल सगळा आपला फॅमिलीचा चॅनल आहे ना सगळ्यांचा.
नाही, खरंच thank you. ह्याच्यासाठी ना आम्हाला एक वेगळं सेलिब्रेशन करायचं होतं की बाबा 10K सेलिब्रेशनचा ब्लॉग, पण आता हेच सेलिब्रेशन समजूया. हा.
नाही नाही, आम्ही करणार होतो ऍक्च्युली. काय झालं, संडेला ठरलं होतं की आपण सेलिब्रेशन करूया. आम्ही अशी एक्सेप्टेशन ठेवलेली होती की संडेला 10,000 सबस्क्रायबर पूर्ण होतील. पण
नाही, आम्हाला तसंच वाटलं. म्हणजे मला तर, मी तर महिना धरला होता, पण मला नव्हतं माहिती की अचानकच व्हिडिओ viral जाईल, एवढे सगळे सबस्क्रायबर अचानक येतील. आणि त्या दिवशी पण असंच झालं की आम्ही म्हणलं नाही होणार आज, इतक्या थोडीच होणार आहे, 400-500 सबस्क्रायबर बाकी होते आणि इतके होणार आहेत का म्हणलं एवढ्याशा वेळामध्ये.
हा ना,
आणि जेवतोय का नाही तोपर्यंत नंतर 10,000.
10,000 सबस्क्रायबर पूर्ण, आणि आत्ता तर 11,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आणि खूप भारी अचिव्हमेंट आहे आमच्यासाठी ती आणि ती अचिव्हमेंट आम्ही तुम्हाला शेअर केलीच, म्हणजे हिनं शेअर केली शॉर्ट्स शॉर्ट व्हिडिओमध्ये.
ना
भारी वाटलं आहे ना. अजून आपल्याला खूप पुढे टप्पा गाठायचा आहे आणि त्याचबरोबर हा.
खूप बाकी आहे. हा आकडा छोटाच आहे पण आमच्या दोघांसाठी ना खरंच मोठा आहे.
कारण की आम्ही खूप ह्यासाठी मेहनत घेतली होती.
कधी आम्ही अपेक्षाच ठेवली नव्हती.
बरोबर. अरे असं पण होऊ शकतं ना, 10K celebration आपण चिकन पार्टीने करूयात, कसलं भारी ना.
मग असंही 31ला केलं नव्हतं.
हा, पण त्यासाठी हा ना, 31ला आपण नव्हतंच केलं. त्यासाठी तुला चांगलं बनवावं लागन ग, ते तुला
त्यापेक्षा इतकं किती छान होईल ना की नवऱ्याच्या हातून चिकन पार्टी.
न न न न नक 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 रे नक.
कधीतरी सुख नको का? एक एक संडे मिळतो आपल्याला.
अरे लागली लागली आता ही कान खायला लागली, कान खायला काय नाही लागली कान.
एक छोटूसा. <laughs>
तू बनव, चुपचाप बनव. तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला ना रेसिपी अर्ध्यात आल्याच्या नंतर दाखवतो, का जर तुम्हाला रेसिपी दाखवायची आपण त्यांना बरं थोडीशी दाखवतो आम्ही.
हा दाखवूया ना, थोडीशी दाखवूया, कारण मागं पण एकदा चिकन मी बिर्याणी बनवलेली तेव्हा पण भरपूर रिप्लाय आला की रेसिपी दे, पण नाही देता आली. तर म्हटलं आता एक आम्ही आता रस्सा बनवणार आहे, ते करू ह्यांच्या आवडीचा.
रस्सा बनवणार आहे, चिकन खाणार आहे.
बिर्याणी मला आवडती.
असेच व्हिडिओ कंटिन्यू करा.
रस्सा भाजलं तुमच्यामुळं मला.
काय रेसिपी बनव सांग, कशी दाखवणार आहेस रेसिपी?
हा रेसिपी दाखवायची राहिली कारण आमच्या नवऱ्याला बिग बॉस मुळे वेळ मिळाला नाही.
अरे आज भाऊचा धक्का होता ना, त्याच्यामुळे. आता हे काय करते, मोठा मोठा कांदा चिरलाय काय?
हे कांदा आणि ओलं खोबरं होतं घरामध्ये, मी म्हणलं आज ओलं खोबऱ्याचं वाटण करूया, बघूया कसं लागतंय. दरवेळेला सुक्या खोबऱ्याचं.
आणि इकडे काय अळणी.
आणि इकडं आळणी बनवले. कांदा छान बारीक चिरून त्याच्यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट करून टाकली आहे. हे आळणी छान उकळवलं की नवरोबाला पहिल्यांदा तर खायला द्यायचंय.
तर मग ठीक आहे, तो रस्सा बनवताना मग पुढची प्रोसेस दाखवूयात. ओके.
ते काय येणार नाही आहेत रेसिपी दाखवायला, त्यामुळं मीच दाखवते. इथं मी कांदा, खोबरं, टोमॅटो, कोथिंबीर आणि आलं लसूण याचं वाटण करून घेतलंय. हे सगळं मी छान आधी भाजून घेतलं होतं आणि त्याचं हे वाटण करून घेतलंय. नॉर्मल रेसिपी आहे, जसे सगळे करतात तसंच मी सुद्धा करते, माझं काय वेगळं नाही आहे असं. आणि मसाल्यांमध्ये मी आपला घरचा मसाला, हळद आणि बिर्याणी मसाला थोडासा टाकते आणि चिकन मसाला पण टाकते, कारण त्यांनी जास्तची एक्स्ट्राची जरा चव येते असं मला तरी वाटतं, त्यामुळे मी टाकते. आणि त्यांनी मला प्रॉमिस केलं तर मी बनवू लागणार, आणि जसं बिग बॉस लागले ना त्यांनी इग्नोरच करून टाकले सगळं.
मित्रांनो, मी आता सध्या बिग बॉस बघतो, त्याच्यामुळे मी याच्यात कळलं मी काय सांगत होतो त्याच्यात ठेवू म्हणून.
ही काळजी.
मी हे बनवून घेते, मग तुम्हाला
नेहमी बोलते की त्याच्या मनभूमीमध्ये जी रणभूमी चाललंय ती खूप छान आहे. तर मला ते कळत आहे.
काय वाटतंय?
नाव आहे करण, दुसरं नाव आहे माझी फेवरेट तन्वी.
10K सबस्क्रायबरची पार्टी आहे.
स्ट्रॉंग.
तर चला मित्रांनो, आम्ही आता जेवण करून घेतो. असं काही आम्ही बनवलंय. रस्सा माझा फेवरेट, सुक्कं चिकन नव्या कढईमध्ये, जिरा राईस, चपाती आणि सोबत मराठी बिग बॉस. तर चला जेवण करू आणि मग तुम्हाला भेटू.